नमस्कार. मान्य सरकार, मायबाप प्रशासनाला आज आमच्या लासोना गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची अतिशय झालेली दयनीय अवस्था दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज व्हिडिओ शूटिंग करून प्रशासनाला पाठवत आहोत. ही आमची जिल्हा परिषद शाळा आहे आणि हे शाळेचे चार वर्ग आहेत. या चार वर्गाचं आमचं गेल्या वर्षी दीड वर्षापूर्वी निर्लेखन झालेलं आहे आणि हे चार वर्ग पाडण्यासाठी प्रशासनानं मंजुरी दिलेली आहे, परंतु आणखीन हे अद्याप वर्ग पाडलेले नाहीत. त्याचं कारण असं आहे की हे वर्ग पाडल्यानंतर विद्यार्थ्यांना बसण्यासाठी कसलीही या ठिकाणी व्यवस्था नव्हती, भात शिजवण्यासाठी रूम नव्हती, त्यामुळे हे वर्ग पाडले नाही. आणि रात्रीचा जो संततधार चोवीस तास झालं पाऊस चालू आहे, ह्या पावसामध्ये हे आमची पूर्ण शाळा पडलेली आहे. ही जिल्हा परिषदची पूर्ण शाळा पडलेली आहे आणि ही अतिशय जुनी इमारत आहे, जीर्ण इमारत झालेली आहे. भयंकर परिस्थिती शाळेची झालेली आहे. विद्यार्थ्यांचं या ठिकाणी भविष्य धोक्यात आलेलं आहे. भयंकर अशा प्रकारची या शाळेची अवस्था झालेली आहे. प्रशासनाला आम्ही वारंवार विनंत्या केल्या, अर्ज केले, परंतु अद्याप कुठलेही आम्हाला या ठिकाणी शासनाकडून सोय मिळालेली नाही. आम्ही दोन हजार तेवीस मध्ये सगळ्या ग्रामस्थांनी लोकवटा जमा करून गव्हर्नमेंटला लोकवटा भरून नवीन इमारतीसाठी आम्ही बजेट बजेट उपलब्ध करून घेतलं आणि त्या नवीन इमारतीचंही दीड वर्षापासून झालं काम अर्धवट झालेलं आहे, काम पूर्ण झालेलं नाही. गावकऱ्यांनी भरपूर प्रयत्न केले. जवळपास आम्ही सहा लाख रुपयाच्या जवळपास लोकवटा जमा करून तो निधी उपलब्ध करून घेतला, परंतु या जे इमारतीचे गुत्तेदार आहेत गुत्तेदार आहेत त्यांनी आणखीन आमच्या इमारतीचं दीड वर्षापासून काम पूर्ण केलेलं नाही. आज जे आमच्या गावातील लहान चिमुकल्याचं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक जीवन धोक्यात आलेलं आहे. त्यांना बसायला.